येतात बघा. आणि काल तुफान पाऊस पडलाय म्हणून बाळा काय मस्त कसं वाटतं शांत.
मस्त.
जर तुला टीव्ही दिली तर आणखी इकडे व्हेजवाल्यांना मसूरची आमटी, फ्लावरची भाजी मी बनवली आहे. इकडे मटन चिकन आणलंय. मीनाबाई काय चालू आहे? वाटप वाटायची आहे कसरत. तू मामी, तू काय मामी खा.
मामी बघायची भूमिका पार पाडते.
ठीक आहे, ते आता आमच्या ज्येष्ठ नागरिक आहे आमच्या इथे, तो आराम करायचा. इथे बनवायचं आहे मस्त की. आहो ना तर मिस करते मी. एक नंबर असते.
काय सोम काय खातोय?
पॅटीस आणलाय, पॅटीस.
मम्मी
तू मी रागाच आहे नको.
काय करते?
आता बसते.
आज जेवायला काय?
लाईट गेले, काल अफाट पाऊस पडल्यामुळे.
लाईट कधी येणार?
माहीत नाही. उद्या सकाळी.
उद्या सकाळी तुला कोण बोललं ग?
तो माणूस बोलला कुडाळला काहीतरी प्रॉब्लेम झालाय.
सॉल्व्ह करतायत का पण?
आपला काय फरक पडतोय? आपल्या बाप्पा इन्व्हर्टर आलाय, मग तर पंखा भेटला, बंद झालं. मग काय
काय म्हणता?
आहोंचं काम आता मकरंद करतोय.
म्हणून नाही ना.
हा, ना तर एवढ्यात तुला
साफ करून ठेवला दाखवा.
ठीक आहे, मटन करतोय मटन. आणि आमच्याकडे बेत आहे झणझणीत सणसणीत.
काय करतोय पराका?
त्याला काय चूल पेटवतोय.
तर मस्तपैकी चूल पेटवणार आहेत. थंडगार वातावरण झालंय. चूल तर पेटलेली आहे. आता मस्तपैकी मम्मी स्टार्ट करेल.
बाहेरून खूप मागवलेले आहेत.
हा मग.
खास मटण बनवण्यासाठी.
सिंधुदुर्ग बॉर्डर. मालवणी मेजवानी.
फक्त बकऱ्याचं मटणच बनवतात.
हा, मग.
है ना? ओनली ऑन ओनली
हा.
चिकन चिकन
चिकन आणि मटन स्पेशलिस्ट.
मस्त.
गावठी चिकन.
मम्मी तुझा आता शिंका नाही येत आहेत?
नाही, गेल्या त्या.
मम्मी धुरी घेते.
मग एवढं चिकन बस होईल आपल्याला.
हा म्हणतात तर खात नाही, व्हेज बोलतो.
हा, मग.
नको बोलतो.
ना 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 ना.
ना.
काय?
आमच्या पार्टीत येणार तू.
पावसामुळे सगळं करावं लागतंय.
मस्त वाटतंय.
अरे मजा घेवी अशी.
मग
काल पळतात काल.
लागत नव्हते, म्हटलं नको त्या बाई नॉनव्हेज आणतायत त्या.
काय पावतं?
नाही, पिशवी ह्याच्यातच होती मकरंदच्या.
शिमला मिरची हवी होती.
काय पाहिजे होतं? काय?
उद्या तुमचा उपास असणार ना.
मस्त आहे भारी.
आगच पाहिजे याला. चिकन भाजलं गेलं पाहिजे.
वाव.
गेलं. बस बस. झाकून.
तांबडा कसा येईल तांबडा? पावी लावला मा मा मा.
माती लावले.
ए, तुम्ही आग करा, आग करा.
आग केली.
हो, हा काय
5 मिनिटाच्या कामात तुम्ही.
काय हो, आग आहे, टेन्शन नाही.
उकळी येईल बघा आता.
तो पाटा काढून द्या बाहेर मकरंद.
जा मकरंद, त्याला परत पटा काढून दिला.
काय बोलताय?
गेली आहे. सो मिक्सर वर्क करत नाहीये. सो मस्तपैकी ट्रेडिशनल मेथडने.
ग्लासच नाही.
मम्मा,
तू बोल ना बाबू.
मीडियमच पाहिजे, मस्त.
ह्याची टेस्ट एक नंबर येते.
हा, त्याच्या बाहेर गेले म्हणून ती बसली.
पाट्यावर वाटलेल्या जेवणाची चव भारी.
माहित आहे.
इकडे गावठी चिकन बनवून झालंय.
वाव.
आता मटन बनवूया, मटन.
मटन पण चुलीवरच.
येस.
आलं लसूणची पेस्ट.
येस. पक्की गावची वाटते का म्हणजे तुम्ही?
तू ताजची वाटतेस, ताज.
हा म्हणजे
ताज कुक आहेस तू.
मालवणचो राजा.
मीनाक्षी काकीचा टर्न झाला, आता विनाकीचा टर्न.
तो कोपरा उघडीच आहे बॅग मीनाक्षी.
तांबे मामी बसलेले आहे.
मामींचा पण झालाय, आता यांचा.
बॅग इथं अजून टाक माझ्या बॅगेत, माझ्या बॅगेत टाक. हो, उघडीच आहे बॅग कोपऱ्यात.
म्हणजे याच्यामध्ये मटन मसाला, आपला मालवणी मसाला आणि हळद मिक्स केलेली आहे. डायरेक्ट शॉर्टकट, झणझणीत पाहिजे ना, झणझणीत पाहिजे.
बट टेस्टी. पप्पा सगळं मिस करतायत.
तुला लय पत्ते जाते होते.
हा.
वाटप काकी वाटप आणजा. वाट्यावर वाटलेलं वाटण.
ही टेस्ट एक नंबर लागणार आता.
नक्की.
मग लवकर.
बोला. त्यांच्याचा वास येईल.
जरा चेहरा येऊ दे. हा.
ती नको बोलली ना.
नको.
रंग भरी पिचकारी.
ॲट लास्ट लाईट आली आहे आणि सगळे जेवायला बसले आहेत.
कांदा नाही घेतलास तू?
सोहम, प्रदीप,
काय देऊ ते ग्लास
मग
आराध्य बघ प्रॉपर खातोय.
अरे मटण नाही खात ना, मग चिकन आणलं त्यांना.
चिकन. बरा का?
इथे मामी, मामी इकडे बघा.
अरे सांगा रे, कसं आलं जेवण?
फर्स्ट क्लास झालं, फर्स्ट क्लास.
छान.
हा, हेच मंजिरीला ऐकायचंय माझ्या.
मम्मी तुला बोल, लाईट आता कसं वाटलं?
बरं वाटलं. तू मगाशी एवढं काढायला बरं किती पेवलं होते लाटायला.
किती जोरात किंचाळले हे सगळेजण.
मीनाक्षी भात आहे तिकडून.
हा मंजिरी,
मस्त आलं, एक नंबर.
तू जेवायची राहिली होतीस ना.
राब राब राबतेस.
काय बोलतो दीदी? राब राब राबते आणि मग
खा का खाते.
ही बघा तिला काय काय बोलते. हा, इकडे व्हेज जेवण आहे बाळा. मसूरची आमटी, फ्लावरची भाजी, भजी.
आणि भजी.
तिळकुट नाही घेतला, नाही दिला काय विना.
कांदा एक
कांदा कांदा.
तो बघ ताटात आहे त्याच्या.
रात्री घे.
अरे हे.
गोविंद, त्याला कांदा टाकाय.
तू झालं मकरंद?
झालं, मस्त एकदम मटन
हे घ्या वहिनी.
मकरंद मस्त.
जबरदस्त.
तू जेवला पण तुझा प्रकार असा खणखणीत पडतो आणि दिसत नाहीस तू. ही बघा बाई कशी जेवायची वाट बघते.
हा, भूक लागले, चिकन खायचंय.
आ, आ बघ. ए, भात पाहिजे?
वाटी टाका ना त्या याच्यावर, पत्रावळ्यावर.
पप्पा कधी पळून जात नाही दोनदा
भात पाहिजे
थोडासा गरम भात खाणे को
मामी? भात पाहिजे? ए, मामीला भात वाढ ग.
मामीला.
येस.
एकदम थोडासा.
आपला भात कधी होणार आहे?
हा, म्हणूनच
होतोय, शिट्ट्या संपल्यात आता.
शिट्ट्या आल्या.
गरम भात पाहिजे बाबा.
चला बाई, जेवतो मी.